皆さん、こんにちは。何々ことに、このとても簡単な文法パターンを勉強しましょう。とても簡単です。じゃあ、一番最初はこの文法パターンの意味を見てみましょうね。意味です。じゃあ、とても何々だ。काय सांगितलंय? 何々ことにम्हणजेとても何々だ. ज्यावेळेस तुम्हाला तुमची फिलिंग ही स्ट्रॉंगली एखाद्याला कन्व्हे करायची आहे, सांगायची आहे, त्यावेळेस हा ग्रामर पॅटर्न वापरला जातो. ठीक. 気持ちを強く言いたい時に使うんです。त्या तुमची फिलिंग खूप जास्त स्ट्रॉंगली कन्व्हे करताना हा ग्रामर पॅटर्न वापरला जातो. पण फॉर्मेशन बघून घेऊयात आणि त्यानंतर रेईबुन. 接続ですね。接続。た形プラスことに。い形容詞とととことに。そうですね。い形容詞बरोबर आहे असाच वापरला जातो.い形容詞आणिことに。なऍडजेक्टिव्ह बरोबर नाことにवापरला जातो. ठीक आहे?じゃあ、例文ですね。悔しいことにです。いऍडजेक्टिव्ह आहे, आहे अशीच कनेक्टिव्हिटी आहे.悔しいことに unfortunately काय झालंय? 一点足りなくてएक मार्क कमी पडला. N1 を合格できなかった. त्यामुळे मी N1 pass होऊ शकलो नाहीये. मग ही कशी गोष्ट आहे? स्ट्रॉंगली तुमची फिलिंग सांगायची ना, काय फिलिंग आहे? अनफॉर्च्युनेटली. कुयाशी देस नाही. कुयाशी म्हणजे काय? की एखादी गोष्ट सांगताना तुम्हाला खूप पेन होते. कुयाशीことに一点足りなくてですね. एक मार्क कमी पडला. N1 を合格できなかった. त्यामुळे N1 मी पास नाही होऊ शकलो. ठीक आहे.次ですね。次見てみましょう。ラッキーなことにですね。ラッキー means what? Luckily काय झालंय? とても安いですね。अगदी स्वस्त. हिकोकीचीチケットを買った. अगदी स्वस्त मी हिकोकीचं तिकीट विकत घेतलं. मग ही कशी गोष्ट आहे? I am so lucky. So अशा पद्धतीने हा ग्रामर पॅटर्न वापरला जातो. अजून एक उदाहरण बघूयात म्हणजे अजून लक्षात येईल. सुबाराशी कोतोनी. सुबाराशी कोतोनी काय झालंय? मानतेंदे N2 ओ गोखाकुशिता. किती एकदम खरंच सुबाराशी गोष्ट आहे. हे आहे असं सेंटेन्स रेड पेनने घरामध्ये एका ठिकाणी काय करायचं, लिहून लावायचंय. काय? सुबाराशी कोतोनी म्हणजे अगदी ही अशी एक्सलंट गोष्ट घडली आहे, वंडरफुल. ही मला तुम्हाला सांगावंसं वाटतंय की मानतेंदे फुल मार्क्स में N2 काय झालंय, मी पास झालेलो आहे.じゃあいいですね。 <laughs> その後は一番最初何ですか？宿題ですね。皆さんに宿題をあげます。何ですか？文を正しく完成してくださいね。तुम्हाला मी काही एक्झाम्पल दिलेत, ते तुम्हाला कंप्लीट करायचेत. हाफ सेंटेन्स आहेत, कंप्लीट करायचेत. 困ったことに、そうですね。困りました。困ったことに何をしましたか？そうですね。そうですね。じゃあ次ですね。ありがたいことに、じゃあ、I'm very, very thankful. ありがたいことにですね。ありがたいことに何をしたいんですか？何をしたんですか？それを書いてください。嬉しいことに、いや、I'm so happy. आणि काय तुम्हाला करावंसं वाटतंय ते सांगायचंय किंवा काय केलंय ते सांगायचं आहे.じゃあ、この3つの文を自分で完成してください。いいですか？わかりましたか？この文法パターン。とても簡単ですよね。じゃあ、お疲れ様でした。ありがとうございます。Thank you so much.